नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. रथसप्तमी हा भगवान सूर्याचा जन्मदिवस आहे. ही माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलीच आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये रथसप्तमी ही सोळा फेब्रुवारीला साजरी होणार आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, रथसप्तमीच्या दिवशी जर तुम्हाला आपले नशीब चमकवायचे असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला यशप्राप्ती करायची असेल तर रथसप्तमीचा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. म्हणून या दिवशी सूर्यदेवाचे पूजन केले जाते आणि जर तुमचं नशीब तुम्हाला चमकवायचं असेल तर अवश्य तुम्ही या पद्धतीने सूर्यदेवाचे पूजन करा आणि सूर्यदेवाला प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा आणि धन, बुद्धी, रिद्धी, आरोग्य, बल ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या प्राप्त करा. तर याविषयीची माहिती जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. रथसप्तमी दरवर्षी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सातव्या दिवशी येतो, म्हणून या सणाला किंवा या दिवसाला रथसप्तमी म्हणतात, अचल सप्तमी म्हणतात किंवा भानुसप्तमी म्हणतात. या तीन नावाने हा ओळखला जातो आणि या दिवशी भगवान सूर्यदेवाचे पूजन केले जाते. पूजन कसे करावे ही मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी किंवा कारण कुंडलीमध्ये सूर्य जर मजबूत असेल, बलवान असेल तर तो व्यक्ती नेहमी चमकतो किंवा तो यशस्वी असतो आणि ज्यांचा सूर्य कमजोर असेल तर त्या व्यक्तीला अथक परिश्रम करून सुद्धा ती ते यश प्राप्त करता येत नाही. तर त्यामुळे रथसप्तमी हा दिवस असा आहे ज्या दिवशी तुम्ही सूर्यदेवाचे बल प्राप्त करू शकता, म्हणजेच सूर्यदेवाची कृपादृष्टी तुम्हाला प्राप्त होईल यासाठी काही उपाय करू शकतात आणि सूर्यदेवाचे पूजन, सूर्यदेवाचा मंत्र जाप करू शकता. तर त्याविषयीचीच माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. रथसप्तमीच्या दिवशी आपण सूर्योदयाच्या पूर्वी उठावं असं म्हणतात की या दिवशी स्नानादी झाल्यानंतरच सूर्योदयाची किरणे आपल्याला दिसली पाहिजे. हा अत्यंत शुभ योग आहे. जर तुम्ही सूर्योदयापूर्वी उठून स्नानादी झाले तर तुम्हाला जेही तुमची इच्छा असेल तर ती प्राप्त होते, तसेच तुम्हाला मोक्षाची सुद्धा प्राप्ती होते. कारण रथसप्तमीचा दिवस हा भगवान विष्णू पूजेचा दिवस सुद्धा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णू आणि सूर्याचे पूजन केले जाते. म्हणून सूर्योदयापूर्वी उठून स्नानादी होऊन जर तुम्ही नदीमध्ये स्नान करू शकत असाल तर अवश्य चांगली गोष्ट आहे आणि जर नाही करू शकत असाल तर मग आपण घरी स्नान करावं आणि सूर्योदयाला त्याचे जे पहिले किरण निघते तर त्या किरणाला आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे किंवा अर्ध अर्पण करायचं आहे. आता अर्ध अर्पण करते वेळी त्या अर्धामध्ये नक्की कोणकोणत्या वस्तूचं आपण अर्ध अर्पण करावं, तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे राशीनुसार किंवा आपल्या कुंडलीनुसार, आपल्या कुंडलीमध्ये जर सूर्यदेव मजबूत असेल, सूर्याचं बल तुम्हाला प्राप्त असेल तर चांगली गोष्ट आहे आणि जर नसेल तर मग सूर्याला कोणकोणत्या वस्तू आहे ज्या अर्पण करायच्या आहे. आता कुणाला प्रश्न पडला असेल की सूर्याचं बल आपल्याला आहे किंवा नाही, म्हणजेच आपल्या कुंडलीमध्ये सूर्य कमजोर आहे की बलवान आहे, तर हे कसं ठरवावं? तर आपल्या इंटरनेटवरून सुद्धा कुंडली तयार केली जाते, त्यावरून सुद्धा तुम्ही ठरवू शकता किंवा तुमची जन्मकुंडली तयार असेल तर त्यावरून सुद्धा तुम्हाला कळू शकते. तर सूर्य जर कमजोर असेल तर कोणते अर्घ अर्पण करावे हे जाणून घेऊया. यामध्ये अर्घ अर्पण करतेवेळी लक्षात ठेवायचं आहे की अर्घ नेहमी तांब्याच्या भांड्यामधूनच अर्पण करावे. मग तुमची रास कोणतीही असो किंवा कुंडलीमध्ये कोणताही ग्रह दोष असो, अर्घ मात्र तांब्याच्या भांड्यामधूनच आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यामध्ये शुद्ध पाणी घ्यावं, त्यामध्ये गूळ किंवा शहद हे जे आहेत तर हे गोड पदार्थ गूळ किंवा शहद पाण्यामध्ये मिसळावी, नाहीतर मग साखर, पण साखर ही पांढरी असते तर त्यामुळे साखर तुम्हाला रथसप्तमीच्या दिवशी मिसळता येणार नाही. बाकी वेळी तुम्ही मिसळू शकता, पण रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या दिवशी गूळ किंवा शहद जे गुळाच्या रंगाचं म्हणजे सोनेरी रंगाचं असेल तर अशा तांबड्या रंगाचे हे जे पदार्थ आहेत तर हे पदार्थ आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर अक्षदा, काळे तीळ आणि तांबड्या रंगाची फुले किंवा मग लाल रंगाची फुले, तसेच लाल चंदन आणि केसर. लाल चंदन असलं तरी चालेल आणि केशरच्या दोन तीन दांड्या काळ्या असल्या तरी चालतील. तर लाल चंदन किंवा केशर यापैकी कोणतीही वस्तू घ्यावी आणि ते अर्धामध्ये टाकावी आणि हे जे अर्ध तयार होते तर हे अर्ध आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. विशेष करून या अर्धामध्ये काळे तीळ असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. काळ्या तिळाचे रथसप्तमीला खूप जास्त महत्त्व आहे, कारण काळ्या तिळाचे सहा प्रकारचे उपाय किंवा सहा प्रकारचे, जसं आपण आंघोळीमध्ये काळे तीळ वापरावे, जेवणामध्ये भोजनामध्ये काळे तीळ वापरावे, काळ्या तिळाचं तेल वापरावं, या दिवशी काळ्या तिळा तिळाचा दिवा लावावा हे रथसप्तमीच्या दिवशी सांगितलेलं आहे. तर काळ्या तिळाचा उपाय आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी करायचा आहे. म्हणून अर्ध अर्पण करते वेळी सुद्धा आपल्याला अर्ध्यामध्ये काळे तीळ सूर्यदेवाला अर्पण करायचे आहे. अर्ध हे नेहमी स्नानादी होऊनच अर्पण करायचं आहे आणि या दिवशी पिवळ्या रंगाचे किंवा तांबड्या रंगाचे कपडे किंवा वस्त्र परिधान करायचे आहे. मग स्त्रियांनी साडी किंवा ड्रेस घालावा आणि पुरुषांनी तांबड्या रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे आणि केशरी रंगाचे असले तरी चालतील. तर या तीन रंगाचे कपडे या दिवशी परिधान करावे आणि हे वस्त्र परिधान करूनच सूर्यदेवाला अर्ध अर्पण करावं. अर्ध कधी अर्पण करावं? ज्यावेळी सूर्याचं पहिलं किरण निघते त्याच वेळी आपल्याला हे या दिवशी अर्ध अर्पण करायचं आहे. जर तुम्ही यावेळी हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडतील. शंभर टक्के हा प्रभावी उपाय आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही नक्की मला कमेंट्स करून सांगू शकता.
ज्योतिषीय भाषेत सूर्याचे महत्त्व सांगायचे झाले तर असं म्हणतात की ज्यांचा सूर्य बलवान आहे तर ते लोक राजेशाही जीवन जगतात आणि ज्यांचा सूर्य कमजोर आहे त्यांचे विचार वडिलांसोबत कधी पटणार नाही, त्यांना मानसिक ताण जास्त असतो, त्यांची प्रतिष्ठा कधी त्यांना मानसन्मान समाजामध्ये मिळत नाही, त्यांची कीर्ती कधी होत नाही, त्यांच्याकडे तेजाची कमतरता असते, त्यांच्याकडे बल शौर्याची कमतरता असते, डोळ्यांचे आजार त्यांना जास्त होतात आणि इतर लोकांसोबत त्यांचं वैर म्हणजे लोकांसोबत त्यांचं पटत नाही किंवा त्यांना तो आत्मविश्वास नसतो. यामुळे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या सूर्याच्या कमतरतेमुळे त्यांच्यासोबत घडतात. यासोबतच आरोग्याचे प्रश्न, व्यावहारिक जीवन आणि वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा बरीचशी कमतरता असते. तर तुम्हाला सूर्याचं बल प्राप्त करायचं असेल तर हा उपाय अवश्य करा. आता सूर्याला जल अर्पण करण्याचे काही नियम आहे. मागच्या व्हिडिओमध्ये याविषयीची थोडी चर्चा केली होती, पण थोडे नियम आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा जाणून घेऊया. सकाळी लवकर उठूनच सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे आणि रोज हे अर्घ जर तुम्ही अर्पण केले तर तुम्हाला जाणवेल की तुमच्या तुमचा जो मानसन्मान आहे त्यामध्ये वृद्धी होत आहे, तुमचे जे कामं होत नाही तर ते कामं होतात. आणि जर तुम्ही जास्त प्रमाणात खोटं बोलत असाल तर तुमचं खोटं बोलणंसुद्धा कमी होते आणि तुम्हाला जाणवणारसुद्धा नाही की आपलं खोटं बोलणं कमी झालेलं आहे, कारण तुमच्यावर सूर्याचा प्रभाव राहील तर त्यामुळे तुम्ही चार लोकात तुमचा मानसन्मान होईल तर तुम्हाला खोटं बोलता येणार नाही, म्हणून तुम्ही खोटं बोलू शकणार नाही. तर हा पहिला नियम आहे. दुसरा नियम म्हणजे स्नानादी होऊन आणि स्वच्छ कपडे परिधान करूनच आपल्याला अर्घ अर्पण करायचं आहे आणि ओम आदित्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. हा मंत्र अर्घ अर्पण करतेवेळी सुद्धा आपल्याला बोलायचा आहे. सूर्याला अर्घ अर्पण करताना आपला चेहरा हा पूर्व दिशेकडे असावा. पूर्व दिशेला सूर्य दिसत नसेल तर अशा अवस्थेत काय करावं? जोपर्यंत सूर्याची किरण आपल्याला दिसत नाही तोपर्यंत आपण सूर्याला अर्घ अर्पण करू नये. किंवा आपण जर कोणत्या नवीन भागामध्ये असू आणि आपल्याला सूर्याची दिशा किंवा पूर्व दिशा पश्चिम दिशा व्यवस्थित लक्षात येत नसेल तर ज्या ठिकाणावरून आपल्याला सूर्याची किरणे उगवताना दिसत असेल तर त्याच ठिकाणी अर्घ अर्पण करावं. हा बऱ्याचदा लोकांचा खूप गैरसमज होतो, कारण यावेळी लोक पूर्वेकडे सूर्याला अर्घ अर्पण करतात पण ते चुकीच्या दिशेने सुद्धा अर्घ जाऊ शकते. लाल वस्त्र परिधान करून कधीही अर्घ सूर्याला अर्पण करू नये, कारण लाल रंगाचे फुले सूर्याला अर्पण करू शकतात, पण लाल रंगाचे अर्घ लाल रंगाचे वस्त्र परिधान करून सूर्याला कधीही अर्घ अर्पण करू नये. तसेच अर्घ अर्पण करते वेळी दोन्ही हात डोक्याच्या वर सरळ रेषेत असावे आणि अर्घ हे जमिनीवर पडू द्यावे किंवा एखाद्या झाडाखाली पडू द्यावे. झाडाला जर अर्घ जात असेल तर अतिशय उत्तम, किंवा मग तुमची तुळस जर पूर्व दिशेला असेल आणि जर तुम्ही हे रोज अर्घ वरून टाकून तुळशीला जर जात असेल तर खूप चांगलं आहे, आणि जात नसेल किंवा तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल, तुम्हाला अर्घ अर्पण करतेवेळी त्रास होत असेल पाणी सरळ जमिनीत जात नसेल तर तुम्ही अशा ठिकाणी अर्ध अर्पण करावं जिथे तुळस आहे किंवा जिथे एखादं झाड आहे अशा ठिकाणी हे अर्ध अर्पण करावं, कारण जेणेकरून हे अर्ध अर्पण केल्यानंतर त्यावरून कुत्रे किंवा मूक जनावर किंवा माणसांनी ओलांडू नये असं म्हटलं जाते. म्हणून अर्ध अर्पण करतेवेळी नेहमी ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्या. तर अशा पद्धतीने जर तुम्ही सूर्यदेवाला अर्ध अर्पण केली आणि सूर्यदेवाचे जे मंत्र आहे मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला ते मंत्र सांगितलेले आहे, जर तुम्ही व्हिडिओ बघितले नसेल तर जाऊन बघा. त्या व्हिडिओमध्ये मी सूर्यदेवाची जी बारा नावे आहेत त्याविषयीची माहितीसुद्धा दिलेली आहे आणि या बारा नावांचं काय महत्त्व आहे. जर तुम्हाला कोणता मंत्र येत नसेल तर ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या छोट्याशा मंत्राचा जाप केला तरी चालेल. तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला चमत्कार घडवायचे असतील तर अवश्य अशा पद्धतीने तुम्ही सूर्यदेवाला रोज अर्ध अर्पण करावे. तुमच्या आयुष्यामध्ये शंभर टक्के चमत्कार घडणार आहे. आणि जास्तीत जास्त सूर्याची उपासना करावी आणि रविवार या दिवशी सूर्याच्या मंत्राचा जाप अवश्य करावा. तर अशा पद्धतीने रथसप्तमीला हा उपाय तुम्ही नक्की करा आणि सूर्यदेवाला अवश्य तांबड्या रंगाची फुले आणि तांबड्या रंगाचं गंध अर्पण करा. रथसप्तमीला सूर्यदेवाची पूजा कशी करावी आहे हा व्हिडिओ जर तुम्ही अजूनपर्यंत बघितला नसेल तर आपल्या चॅनलवरती मी हा व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे तुम्ही विचारू शकता. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.